नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तीस नोव्हेंबर ते एक ते दोन डिसेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये अचानक जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त वादळी पावसासोबत काही ठिकाणी गारपीटचा जोर देखील बघायला मिळणार आहे. जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटाचा या पावसाचा अंदाज असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. तीस नोव्हेंबर ते एक ते दोन डिसेंबर दोन हजार चोवीस या तारखेला वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यामध्ये जबरदस्त वादळी पाऊस, काही भागात गारपीटचा जोर, मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तर या पावसासाठी पोषक वातावरण आहे. तीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर या तारखेच्या दरम्यान बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र वादळ निर्माण होऊन हे भारताच्या पूर्व किनारपट्टीला धडकून महाराष्ट्रामध्ये पावसाचा जबरदस्त धुमाकूळ घालणार आहे. त्यामुळे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा तीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर ते दोन डिसेंबर दोन हजार चोवीस या तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा जोर तमिळनाडू, तेलंगणाच्या बऱ्याच ठिकाणी जबरदस्त गारपीटचा जोर राहील आणि केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा परिसर या भागामध्ये वादळी वाऱ्यासह हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. हैदराबाद, विजयवाडा, बल्लारी, नंदलाल इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, भुवनेश्वर, कांतामल इकडे जबरदस्त गारपीटचा जोर बघायला मिळणार आहे. मात्र महाराष्ट्रात कोकण विभाग वगळता महाराष्ट्राच्या बहुतांश ठिकाणी जोरदार पाऊस तर काही भागामध्ये गारपीटचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण पश्चिम महाराष्ट्रापासून. तर दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे लगतचा परिसर सावंतवाडी, अंबोली, चांदगड इकडे हलका पाऊस राहील आणि कोल्हापूर जिल्ह्याकडे गारगोटी, निपाणी, चिकोडी, संकेश्वरा इकडे हलका मध्यम राहील. कोल्हापूर, ज्योतिबेल, किनी, कोडाली, अष्टा, परोळा, संगोळी इकडे बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. खारेपाटण, गगनबावडा हलका राहील. खारेपाटण, लांजा, बेलकर, सकरपा हलक्या पावसाचा अंदाज आहे. मलकापूर, कोकुर्ला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग, जळकाटी, किरंगी, अतनी, अडाली, शिरगोपी, कोडाची हा बहुतांश परिसर या भागामध्ये गारपीटचा पाऊस बघायला मिळणार आहे.
तर जोरदार पावसाचा अंदाज सोलापूर जिल्ह्याकडे कुची, नागज, खानापूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. गिरडी, चिनके, सांगोळे, आटपाडी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वादळी वाऱ्यासह राहील. म्हसवड, दिग्गाची, पिलवी, भालवानी, वेलापूर, अकलूज, माळशिरस जोरदार पावसाचा अंदाज आहे. वादळी वाऱ्यासह राहील. पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, कुरुबेलाटी, सोलापूर, वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलूर या भागात जबरदस्त वादळी पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्याकडे उत्तर भागामध्ये वडोला, तांदवाडी, तुळजापूर, वरबंग, पानेगाव, बार्शीला जबरदस्त राहील. अरणगाव, कुर्डुवाडी आणि बेंबळे, टेंभुर्णी, वांगी, केरन, इंदापूर आणि परांडा, करमाळा, खोंडे, सेलसेस, भिगवण, बारामती, लुसुंबे इकडे जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज या तारखेला बघायला मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सातारा, कोरेगाव, अरळ, अरवाडे, पुसवली, औंध, निंदाल, देवाडी इकडे जोरदार स्वरूपात राहील. बराड शिंगणापूरला जोरदार स्वरूपात राहील. लाटे, फलटण, नांदल, अद्राकी, लोणात, खंडाळा हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे वसटपोट, मेढा, घोगरे, महाबळेश्वर, वाई, रावडी, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावला बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे अंशतः ढगाळ स्थित राहील. तर महाड, वर्धन, गोरेगाव, टाला, इंदापूर इकडे हलका मध्यम राहील. पुणे जिल्ह्याकडे टाला, इंदापूर, लवासा, जिटे, व्याले, सोनगड, नागोठणे, आंबेकळवण गारपीट पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याकडे बोरशिवळ, मारगाव, जेजुरी, शिवापूर, सासवड मध्यम स्वरूपात राहील. पुणे, धायरी, लोणी काळभोर, वाघोली, आळंदी, चाकण, खेड, कसमत या भागातील गारपीट पावसाचा जोर वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तर मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये जोर जास्त राहील. राशीन, कर्जत, बिटकेवाडी, मिरजगाव आणि तसेच कडेगाव, दौंड, पडेगाव, पारेगाव, सुद्रुक जोरदार पावसाचा अंदाज राहील. नार्वे, बोरी, भांबर्डे, शिक्रापूर, मलठण, कवठे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याचा काही परिसर, राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, अहिल्यानगर, पारनेर, सुपे, टाकळी, आल्याने मध्यम हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. अहिल्यानगर, कुडगाव, भगूर, पाथर्डी, जांभळी, अमरापूर, महागाव, घोडेगाव, बनास, नेवासा जोरदार पावसाचा अंदाज राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर इकडे हलक्या पावसाचा अंदाज राहील. श्रीरामपूर, तालुकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज असून गारपीटचा जोर बघायला मिळणार आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे खोपोली, कसमत, कर्जत, कुसर, पेठ, नरेल या भागात हलका मध्यम राहील. मुंबई, नवी मुंबई अंशतः ढगाळ स्थित राहील. ठाणे, कल्याणवली, खडवाली, पालघरचा बहुतांश परिसर अंशतः ढगाळ स्थित राहील. घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाज परळी, खोडाला, सरवडा, इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, खर्डी, वैशाला, इगतपुरी, शहापूर, क्षेनवा ते हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्याकडे तिरडे, डुबरे, सिन्नर, नाशिक आणि लाडाचर सुशेवगा हलका मध्यम राहील. मानसाखरे, देवगाव, मंजूर, लासलगाव, पाटोदा, येवला, कुसुमाडी, मामदापूर इकडे मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. वणी, टोटंबे, चांदवडले हलक्या स्वरूपात राहील आणि तसेच मालगाव, नांद्राणी, शेरळ आणि मालेगाव, निमशेवडी, अंजंग हलक्या स्वरूपात राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थित राहील. धुळे जिल्ह्याकडे हलका मध्यम राहील. अरवी, बोकरूट, बाबरे, अंजंग, नवारी, कापडणे, कुसुंबे, अंजाले हलक्या सरींचा अंदाज आहे.
जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज शिरपूर, सुले, बालवाडी, बाजीपूर, चोपडा हलका पाऊस राहील आणि तसेच काडोरे, यावल, फैजपूर, जानोरी, पोलीस स्टेशन हलका मध्यम राहील. जळगाव, धरणगाव, एरंडोल जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये चाळीसगाव, सायगाव, मेहुंबे, नांद्राणी, मालगाव हलका पाऊस राहील. अंबाला, कन्नड, अतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. उल्गोपा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, गंगापूर, दाकेपाल, पैठण इकडे जोरदार पावसाचा अंदाज मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या बहुतांश भागात राहील. दाकेपाल, पैठण, अमरापूर, अंसापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगाव, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर, पाचूर, गोलापांगरी, जालना, बदनापूरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, दाभडी, अहमदाबाद, सम्राटनगर, अनवा, अजंठा इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई, उमापूर, करकंब, भालगाव, जांभळी जोरदार स्वरूपात राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठला जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज आहे. धारूर केजला जोरदार स्वरूपात राहील. धारूर, केज, येलम, चौसाळा जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळमसा, तारकेटभूम, पातुरकडा या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. येडशी पेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, वरबंग, पानेगाव, बार्शी, तुळजापूर, वडोला, तांदवाडी, नळदुर्ग, ओटीला जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे किंतोट, औसा, बाडा, खोंड, घाटेगाव, रेणापूर, बोकडा जोरदार स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, सिरसळ, सोनपेठ, गंगाखेड, राणीसावगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच अचोला, औरत शहाजानी, हलसी, भालकी, बीदर इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. उदगीर, मुडकी, रावणकोला, उडुमजुक, जळकोट, मुखेड, देगलूर, रुद्रलाई जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, कंधार, लोहा, गंगाखेड, पालमलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी, आष्टीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे नांदेड वाघाला, अद्रापूर, मुखेड, भोकर, पेटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद मध्यम जोरदार स्वरूपात राहील. हिमायतनगर, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, किनवटला हलक्या स्वरूपात राहील आणि हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, औंध, कळमनुरी मध्यम स्वरूपात राहील. इनापूर, महागाव, मावलाई मध्यम हलका राहील. वाशिम जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा वाशिम, रिताड आणि मंगळूरपेठ, कर्जना, खेडा हलका मध्यम राहील. मालेगाव, परतूर, महसूल आणि गोरेगाव, आळंदा या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगाव इकडे जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, क्रीडा, बुलढाणा आणि मोताळा, पिंपरी गावली जोरदार पावसाचा अंदाज आहे. बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, मलकापूर आणि दसराखेड, मुक्ताईनगर हलका पाऊस बघायला मिळणार आहे. अकोला जिल्ह्याकडे जळगाव, जामोद, अलेवाडी, हिरवाखेड, अकोट, टेलरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा, बाळापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम स्वरूपात राहील. नांदगाव, मोझारी, चांदूर बाजार, आसेगाव, अंजनगाव, सोजी, ब्राह्मणतडी, चांदूर बाजार, चिखलदरा, हरसालदानीला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. चांदूर बाजार, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव आणि तसेच आष्टी, तळेगावला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
वर्धा जिल्ह्याकडे वर्धा, तुळजापूर आणि जामणी, अरबी वडोणा, लाडगड मध्यम स्वरूपात राहील. कुडाली, काटोल आणि तसेच जळखेडा, वरुड, नरखेड, पांडोणा हलका मध्यम पाऊस वर्धा जिल्ह्याच्या या भागात राहील. तसेच देवळी, कोल्हापूर, हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, नेर, लाटकेट, जामोडा, दारव्हा हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. रुई, जवई, अरणी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. महागाव, मावळे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच गोमंतरी, पेंढारी, पटणबोरी, पांढरकवडा, घाटंजीकरांची मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे चंद्रपूर, बदलापूर, गजवाली ते गारपीटची शक्यता राहील. भाटाडी, मोली, कुटवाडा, चरबके आणि चिमूर, ब्रह्मपुरीला गारपीट पावसाचा अंदाज आहे. आणि भंडारा जिल्ह्याकडे उमरेड, खेडगाव, पावनी, अडेल, गोतंगाव हलका मध्यम राहील. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी, रामटेक, वनेरा, घोटी या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, डोरली, कमलेश्वर, उमरी, सावरनेर, बडगाव, बिचवा या भागातील हलक्या पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिरोडा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरेगाव हलक्या स्वरूपात राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे कोलेगाव, चिंचघर, मार्कासा, कुरखेडा, बालिटोला, दिगोरी, देसिंग हलका मध्यम पाऊस राहील. चिरमुरा, नाटी चौक, धनोरा, मुरमगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी, गोट, अष्टी, मुलचेरा, एटापल्ली, गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजनोर, भामरागड, पासेवाडा, सुंदरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.